हॅलो मित्रांनो, बारावी झालेले सर्व विद्यार्थ्यांना खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये फक्त बारावी झाल्यानंतर काय करायचं नेमकं, ज्या विद्यार्थ्यांना पोलीस भरतीची तयारी करायची आहे त्यावर आपण फक्त बोलणार आहे. बारावी झाल्यानंतर पोलीस भरतीची तयारी कशी करावी. पहा, ज्या विद्यार्थ्याचं बारावी झालं असेल तुम्हाला टक्के किती भेटो, काही विद्यार्थ्याचा पहिला प्रश्न असते तो मी सॉल्व करतो, पहिलाच प्रश्न क्लिअर करतो तुमचा की बारावी झाल्यानंतर पोलीस भरतीसाठी की पोलीस भरतीसाठी किती टक्के पाहिजे, असे काही मूर्खासारखे प्रश्न असते पोरायचे की पार बा या टक्के वगैरे काही पाहिजे नाही, टक्के वगैरेचं काहीही अट नसते, कोणतीही अट नसते टक्क्याची. ठीक आहे, म्हणजे पहिलीच गोष्ट क्लिअर केली मी की चाळीसशे टक्के भेटले असेल तुम्हाला तरी तुम्ही पोलीस भरती देऊ शकता. इथं टक्क्याला व्हॅल्यू नाही आहे. इथं जेव्हा पोलीस भरतीचा पेपर तुमच्या हातात येते त्या शंभरपैकी तुम्ही किती मार्क्स घेता, नव्वद ऐंशी, ते महत्त्वाचे आहे. ग्राउंडमध्ये किती मार्क्स घेता त्या ग्राउंडची आणि पेपरची टोटल करून तुम्हाला नोकरी भेटत असते. त्याच्यात ह्या दहावीच्या किंवा बारावीच्या टक्क्याची काहीही व्हॅल्यू नाही आहे. ठीक आहे, हा प्रश्न पहिलेच तुमचा क्लिअर केला मी. आता पहा, जे विद्यार्थी खरंच पोलीसच इच्छुक आहे, नाही फक्त पोलीस बनायचं, पोलीस भरती द्यायची आणि कमी पैसे आहे, कमी पैशात लवकरात लवकर तयारी करायची आहे, पोलीस व्हायचं आहे, अशा विद्यार्थ्यांना सांगतो, चांगला अनुभव आहे माझा, तुम्हाला सांगतो, बारावीनंतर रेग्युलर कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची नाही. रेग्युलर कॉलेजमध्ये ॲडमिशन घ्यायची नाही याच्यासाठी सांगू राहिलो की मी असंही नाही म्हणत की शिक्षण करू नका, शिक्षण करायचं आहे, शिक्षण आपल्याला पुढे प्रोसिजर न्यायची आहे, परंतु हा स्मार्ट स्टडी मी सांगू राहिलो तुम्हाला, हा चांगला अनुभव आहे माझा. म्हणजे दिमाकानं भजे खायचे आहे तुम्हाला कसे, तर पहा, बारावीनंतर काही पोरं काय करते, रेग्युलर कॉलेजमध्ये ॲडमिट करते, म्हणजे कॉलेजमध्ये तुम्हाला रेग्युलर जा लागेल, म्हणजे तुमचा सहा ते आठ तास जो कॉलेजमध्ये वेळ चालला तो गेला, मग राहिलाच कोणता वेळ बाकीचा, अर्धा वेळ झोपण्यात, खाण्यात पिण्यात झाला, गेला वेळ. म्हणजे पोलीस भरती तयारी करसान कधी, म्हणून पहिले सांगतो पहा, बारावीनंतर तुम्हाला रेग्युलर कॉलेजला ॲडमिशन न घेता ओपन युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायची आहे. ओपन कॉलेज, ओपन युनिव्हर्सिटी, तिथे ॲडमिशन घ्यायची फर्स्ट इयरले. आता करायचं काय, बी ए पोलीस भरती करायची असेल, स्पर्धा परीक्षेत ओढायचं असेल तर बी एला ॲडमिशन घेऊन घ्या. B A bachelor of art, B एला ॲडमिशन घ्यायची आणि पैसे वगैरे भरून द्यायचे, पुस्तकं भेटून जाते ओपन युनिव्हर्सिटीमधून, बस ते पुस्तकं आणून ठेवून द्यायचे घरी, अभ्यास चालू करायचा नाही त्याचा, तो वर्षाच्या शेवटी अभ्यास करायचा, वर्षाच्या शेवटी असते त्याची परीक्षा, ते एक दोन महिने द्यायचे त्याले. पण फर्स्ट इयरला ॲडमिशन घ्यायची, तयारी करायची पोलीस भरतीची, संपूर्ण पोलीस भरतीचे क्लासेस जॉईन करायचे किंवा पोलीस भरतीचा अभ्यास घरी करत असाल तर घरी करू शकता. आणि सकाळी ग्राउंड आपलं चालू करून द्यायचा, रोज सकाळी ग्राउंड, दिवसभर पोलीस भरतीचा अभ्यास, एखादी लायब्ररी वगैरे जॉईन करायची.
हा आहे पोलीस भरतीचा खरोखर पॅटर्न. तुम्ही जर म्हणसाल की मी रेग्युलर कॉलेज करतो आणि पोलीस भरती द्यायचे एक स्वप्न इथं ठेवतो आणि इथं रेग्युलरमध्ये कॉलेजमध्ये एन्जॉय करतो, पोट्ट्याच्या मागं फिरतो. कारण की काही पोरं तर तुम्हाला सांगतो, काही पोरं तर असे आहे की रेग्युलर कॉलेज कशासाठी करते की पोरी वेगवेगळ्या भेटतात म्हणते. आता ह्या शाळेतून निघालो, कॉलेजमध्ये निघालो तर पा चांगल्या मोठ्या कॉलेजमध्ये जाऊ, नवीन नवीन पोरी, त्याच्यासाठी कोणी कोणी फक्त कॉलेज लाईफ जगायला पाहिजे. कॉलेज लाईफ जगायचे असन तर मग कॉलेज लाईफ जगायचे असन तर हे दिमागात हे पोलीस भरती ठेवूच नका सध्या. तीन वर्ष त्याच्यातच टाईमपास करा. कारण की लय पोरं असे आहे की कॉलेज लाईफ जगले तीन वर्ष आणि नंतर आले इथं क्लासेस लावायले. त्याले तुम्हाला सांगतो, त्यानं जर कॉलेज लाईफ जगली नसती, कॉलेज लाईफ इकडे आहे, इकडे जाऊ शकता तुम्ही, दर रविवारी कॉलेजमध्ये जाऊ शकता ओपन युनिव्हर्सिटीमध्ये, पण ते कॉलेज लाईफ काही कामाची नाही आहे, आपलं करिअर नाही आहे तिथं. हां, मी असं नाही म्हणत की पोलीस भरती तयारी नसेल करायचं, तुम्हाला काही डॉक्टर बनायचं, इंजिनियर बनायचं, तर तुम्ही रेग्युलर कॉलेजमधून बी सी ए, बी काही करू शकता, B S C, B com काही करू शकता. पण मी तुम्हाला सांगू राहिलो पोलीस भरती फील्डवाल्यासाठी बी ए करा, ओपन युनिव्हर्सिटीतून करा, ग्रॅज्युएशन कंप्लीट होते, इकडे दोन वर्षात तुमची प्रॅक्टिस चांगली होती, तिकडे तुम्ही फायनल इयर पोचता तोपर्यंत फायनल इयर घरीच अभ्यास करावा लागते आणि एवढाही अभ्यास नाही करावा लागत, पासिंगपुरता अभ्यास करायचा. आपल्या आपल्याला टक्के पाडायचे नाही आहे, टक्क्याला व्हॅल्यू नाही आहे इथं, टक्क्याला व्हॅल्यू नाही आहे. तुम्ही काही इंजिनिअरिंग किंवा काही करून राहिले की टक्के टक्के टक्क्यावर तुम्हाला नोकरी भेटणार आहे पुण्या मुंबईले. इथं आता अनुभव काम प करते, म्हणजे अनु अनुभव कामी पडते तुमच्या, अनुभव महत्त्वाचा जीवनात. काय म्हटलं मी, बारावीनंतर ओपन युनिव्हर्सिटी ॲडमिशन करायची, आपली ग्राउंड प्रॅक्टिस पेपरची अभ्यास चालू जाता दिवसभर. याला म्हणते पोलीस भरतीची प्रॅक्टिस, याला म्हणते पोलीस भरतीचं परफेक्ट नियोजन. बारावीनंतर नो टाईमपास. अठरा वर्षाचा पोरगा राहते, अठरा एकोणीस विसाव्या वर्षी पोलीस बनते तो, विसाव्या वर्षी विसाव्या वर्षी पोलीस. भरपूर पोरं आहे माझे मित्र, विसाव्या वर्षीच पोलीस लागले, ज्याने पहिली भरती दिली, एक अनुभव घेतला, दुसऱ्या भरतीत लागले, असे पोरं भरपूर आहे. पहिली भरती दिली, अनुभव घेतला, दुसऱ्या भरतीत लागले. काही काही पोरं तर पहिल्याच भरतीत लागले. पहिल्याच भरतीत लागणारे पोट्टे कोणते असते, कसे असते, ज्याले एवढी जिद्द असते बारावीच्या अगोदरच रिझल्ट लागायच्या पहिलेच क्लासेस लावून देते. काही पोरं आहे बारावीच्या पहिलेच क्लासेस लावून दिले होते आपल्याजवळ, बारावीच्या पहिलेच. म्हणजे काही पोरं आहे मी असे पाहतो डोळ्यानं की बारावीच्या अगोदरच क्लासेस, एवढं भूत पोलीस भरतीचं, तोच पोट्टा लागते, असेच पोट्टे लागते बरं वयाच्या विसाव्या एकोणीसाव्या वर्षी लागलेले पोट्टे आहे पोलीसमध्ये, लहान लहान वयाचे. आणि काही काही पोट्टे सत्तावीस अठ्ठावीस झालेले अजूनही लागले नाही, काही पोरं आहे. तर पहा मुद्दा हा आहे, मी सांगू राहिलो तुम्हाला की तुम्हाला पोलीस भरतीचा टाईमपास न करता वर्दी घ्यायची असेल बारावीनंतर कमीत कमी एक दीड वर्षात, जास्तीत जास्त दोन वर्ष बघून घ्या. तर तुम्ही असं करा, ओपन युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्या. प्रामाणिकपणे सांगून राहिलो, मी तसंच केलेलं आहे, म्हणजे माझं शिक्षण मी पूर्ण ओपन युनिव्हर्सिटीमधून केलेलं आहे. रेग्युलरमध्ये टाईमपास केला होता मी अगोदर एक वर्ष, पण एका वर्षातच माहीत पडलं मला की रेग्युलरमध्ये काही फायदा नाही आहे, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास होत नाही. स्पर्धा परीक्षेत कोणतीही द्या तुम्ही, स्पर्धा परीक्षेचा अभ्यास कमीत कमी आठ तास करावं लागते आपल्याला, तो आठ तास अभ्यास होत नाही जर तुम्ही रेग्युलर ॲडमिशन घेतली तर. मग रेग्युलर कॉलेजच करावं लागते तुम्हाला, ते कॉलेजचा अभ्यास, कॉलेजचं प्रॅक्टिकल असाइनमेंट हे ते तेच करावं लागते तुम्हाला. मग रेग्युलरमध्ये जर जासान तर तुम्ही इकडलं विसरून जा सगळं, मग ते तीन वर्ष तेच करा. जर लाईफ जगायचे असेल ते एन्जॉयमेंट. आणि माझं म्हणणं आहे की एन्जॉयमेंट महत्त्वाचा आहे लाईफमध्ये, ठीक आहे, भरपूर महत्त्वाचा आहे, पण केव्हा जगाचा? दोन वर्षात जर पोलीस लागले की वर्दी घालून टाईमपासच करणं आहे. वर्दी घालून एन्जॉय आहे, घरी आले वर्दी काढली, टी शर्ट जीन्स घातला, आपली गाडी घेऊन निघालो, तेव्हा एन्जॉय आहे. म्हणजे असं नाही आहे, पोलीस जॉब हा असा आहे की वर्दीवरही एन्जॉय, वर्दी काढून घरी आलो, सिव्हिल ड्रेसवरही बाहेर गेलो तरी एन्जॉय, कोणी रिस्पेक्ट करते. म्हणजे नोकरी चांगलीच आहे, एक नंबर नोकरी आहे, स्वतःच्या जिल्ह्यात घेसान तर सोनं आहे, काही विशेष नाही मग त्याच्यात. पण मी काय म्हटलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये एवढंच सांगणार होतो की बारावीनंतर तुम्ही चुकूनही रेग्युलर ॲडमिशन घेऊ नका. जर तुमची पोलीस भरतीची तयारी करायची इच्छा असेल तर रेग्युलर, नाही तर असं नाही म्हणत मी, काही भरपूर विद्यार्थी जे रेग्युलर ॲडमिशन घेते, रेग्युलर कॉलेज करते. पण मी काय म्हणताय, ज्याले दोन वर्षात पोलीस व्हायचं आहे, कमीत कमी एक दीड वर्षात पोलीस व्हायचं आहे बारावीनंतर, त्याने काय करायचं, ओपन युनिव्हर्सिटी ॲडमिशन घ्यायची, त्या त्या अभ्यास तो नाही करायचा, फर्स्ट इयरचा अभ्यास नाही करायचा, पोलीस भरतीचा अभ्यास सुरू करून द्यायचा. मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, जी के हा अभ्यास चालू करायचा. अमरावतीमध्ये जे विद्यार्थी अमरावतीमध्ये हा व्हिडिओ पाहत आहे त्यांच्याकरिता आता बारावी झालेल्या विद्यार्थ्यांना भरपूर शुभेच्छा. जे भरपूर भरपूर विद्यार्थी पास झालेले आपल्या अमरावती जिल्ह्यातले, ऑफलाईन बॅचेस आहे आपल्या गोपालनगर एरियात. बारावी झालेल्या स्पेशल विद्यार्थ्यांसाठी स्पेशल पोलीस भरती बॅच चालू करत आहे आपण. गणित, बुद्धिमत्ता, मराठी व्याकरण, जी के चारही विषय म्हणजे पोलीस भरतीचा संपूर्ण विषय आपण एकाच ठिकाणी आपल्याच क्लासवर शिकवत आहे. आणि भरतीसाठी मार्गदर्शन, संपूर्ण मार्गदर्शन आणि ग्राउंडसुद्धा संपूर्ण आपण आपल्या ठिकाणी देत आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऑफलाईन क्लासेस, काय ऑनलाईन नाही, ऑनलाईनसाठी मला विद्यार्थी कॉल करतात, ऑनलाईन नाही म्हणता मी, ऑफलाईन बॅचेस लावायचे असेल तर गोपालनगरमध्ये दत्त मंदिरासमोर आपले बॅचेस आहे, एकलव्य कोचिंग क्लासेस. माझा नंबर आज स्क्रीनवर दिसत असेल, अश्विन पांडे, मला कॉल करा आणि संपर्क करा. ज्यांना बॅच जॉईन करायचे ते फक्त, काय इतर प्रश्नाकरिता कोणी कॉल करायचा नाही. पोलीस भरती स्पेशल बॅचेस चालू करते आपण. वेळ राहणार आहे सकाळ, संध्याकाळ, दुपार, तिन्ही वेळ घे घेणार आहे आपण. जो वेळ पाहिजे तुम्हाला प्रत्यक्ष तुम्ही कॉन्टॅक्ट करा. फी काय आहे काय आहे सगळं बोलून घेऊ. ठीक आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.